नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आज बघणार आहोत आपण महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचे सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये पुन्हा वाढ झाली आहे. लातूर असेल, उदगीर असेल, मलकापूर असेल, वाशीम असेल, बीड असेल, रिसोड असेल, अमरावती असेल, आज सर्वात जास्त बाजारभाव मिळाला आहे. लातूर या शहरामध्ये 4700 रुपये प्रति क्विंटल. काल एका ठिकाणी बाजारभाव 5000च्या पार गेला होता, परंतु आज थोडासा बाजार कमी झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमध्ये 45, 46, 47 रुपये बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव हा नक्कीच 5000, 5500, 6000पर्यंत तशी वाटचाल चालू झाली आहे. काल महाराष्ट्रात 5800 रुपयाचा विक्रमी बाजारभाव मिळाला होता. बघूया महाराष्ट्रात आजच्या मितीला बाजारभावाचा टप्पा काय आहे. आज बघितलं तर 4500 ते 7.5, 4700 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे चिखली असेल, अमरावती असेल, नागपूर असेल या ठिकाणी. बघूया महाराष्ट्रातील पहिलं मार्केट जे आहे चिखली, 290 क्विंटल एवढी आवक आलेली आहे. 4100 ते 4650 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव चिखली या शहरामध्ये आहे. सरासरी दर बघितला 42, 43, 44, 45 रुपये प्रति किलो आहे. पुढील मार्केट मूर्तिजापूर, 450 क्विंटल आवक आली आहे. 4000 ते 4350 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूर या शहरामध्ये आहे. सरासरी दर मूर्तिजापूरमध्ये 40 ते 43.5 रुपये आहे. त्यानंतर कारंजा 1750 क्विंटल आवक आले आहे. 3900 ते 4500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कारंजा या शहरामध्ये आहे. सरासरी दर कारंजामध्ये 39 ते 45 रुपये आहे. त्यानंतर अहमदपूर 870 क्विंटल आवक आले आहे. 4100 ते 4600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अहमदपूर या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. सरासरी दर अहमदपूरमध्ये 41 ते 46 रुपये आहे. त्यानंतर हिंगणघाट 1000 क्विंटल आवक आले आहे. 3900 ते 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगणघाट शहरामध्ये आलेला आहे. सरासरी दर हिंगणघाटमध्ये 39 ते 43 रुपये. त्यानंतर महाराष्ट्रात सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे लातूर या ठिकाणी 4500 ते 4700 रुपये प्रति क्विंटल. सरासरी दर जर बघितला 45 ते 47 रुपये. आवक जर बघितली लातूरमध्ये 470 क्विंटलची आवक आलेली आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे बाजारभाव लासलगाव 4400, मानोरा 4400, लासलगाव निफाड 4400, भोकर 4100, औरंगपूर भेंडाळी 4300, सेनगाव 4200 रुपये प्रति क्विंटल, चंद्रपूर 4200, सोलापूर 4400, नागपूर 4300, यवतमाळ 4300, चिखली 4700 रुपये प्रति क्विंटल, राहता 4300. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे महत्त्वाचे सोयाबीन बाजारभाव. तसेच मूर्तिजापूर 4200, दिग्रस काल 5700 रुपयेपर्यंत बाजारभाव गेलेला होता. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये बाजारभाव 5000, 5500 रुपयेसुद्धा जाऊ शकतात. त्यानंतर बघूया मुरुम 4100, सेनगाव 4400, राजुरा 4200, पुलगाव 4200, देवणी 4300, वैजापूर 3900, मुरुम 4100, तसेच घाटंजी 3955. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे सोयाबीन बाजारभाव. आपल्या परिसरात सोयाबीनचा बाजारभाव काय आहे कमेंट करून कळवा. अधिक माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब.